दादासाहेब यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास या सत्राखाली आपण आज त्यांच्याशी त्यांची पुढचा प्रवास कसा होता याबद्दल जाणून घेणार आहोत काय सांगाल सर तुमचा पुढचा प्रवास पुढचा प्रवास म्हणजे सातवीपर्यंत जेमतेम शिक्षण झाल्यानंतर बरीचशी जबाबदारी माझ्यावरती आली अ बरीचशी जबाबदारी म्हणण्यापेक्षा म्हणजे माझ्या दोन नंबर भावाचं लग्न लग्न झालं आणि झाल्यामुळं जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज फेडायचं होतं मग आमच्या मोठ्या भावाने सांगितलं होतं प्रत्येक महिन्याला मला दीड हजार रुपये द्यायचे प्रत्येक महिन्याला काही करा पण प्रत्येक महिन्याला मला दीड हजार द्यायचे मी मामाकडं काम करायचो जेम तेम काही कामं केली मामाला टी व्ही रिपेरला आला त्याला मदत जर केली तर ते पैसे मग मला भेटत नसायचे जास्त कारण मी तिथे राहतोय त्यांचं खातोय म्हणजे तेच माझ्यासाठी मोठी गोष्ट होती आणि त्यातून पैसे पण मागायचे म्हणजे ते, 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 हो ते पॉसिबल नव्हतं तुम्हाला असं नव्हतं शाळेत जातात किंवा शिकतात आणि आपण ह्या जबाबदारीने ही घरातली कामं किंवा आणखी मामा बरोबर रिपेअर करायला जायचं हे कधी असा प्रश्न नव्हता पडत का तुम्हाला पडत होता ना पण ज्यावेळेस भूक लागायची ना त्यावेळेस ते सगळं विसरून जायचो कारण लहानपणी भूक काय असती घरी गावाकडे असताना मी बरस पाहिलेलं होतं त्यामुळे मला दोन वेळेला अन्न जर भेटल तर ते माझ्यासाठी ते सर्वस्व होतं आणि मी शाळेचं गाईड होतो ज्या पण वर्गात मी लोणीकर मध्ये शिकलो बकरीमध्ये शिकलो बोफकेलमध्ये शिकलो किंवा रेजिमेंट स्कूल होती मिलिटरीच त्यामध्ये शिकलो पण ज्या शाळेमध्ये जवळजवळ सातवी पर्यंत माझ्या पाच शाळा झाल्या आणि त्या पाच शाळांमध्ये मी शाळेचं गाईड होतो वक्तृत्व असेल माझा जिल्हास्तरीय त्यावेळेला पहिला क्रमांक आलेला जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आणि वकृत्व मध्ये मी प्रथम क्रमांक असायचो रनिंग मध्ये मी प्रथम असायचो कारण रनिंग मध्ये लहानपणी शाळेतून सुटलं की गाई घेऊन डोंगरावर जायचं डोंगरावरून खाली आणायची पाणी बसायचं परत म्हणजे हे जी कृत्य होतं त्यामुळे माझी रनिंग चांगली होती आणि रनिंग चांगली असल्यामुळे शाळेत पण होत करू हुशार होतो शिक्षक लोक अक्षरशः घडायची तू असं नको करू शाळेला गॅप नको देऊ शाळेत रेग्युलर घ्यायचा पण परिस्थितीनुसार मला काहीच करता येत नसायचं अक्षरशः वेळा मला शिक्षकांनी पुरवलेली पहिले आता पुस्तक शासन पुरवत त्यावेळेस पुस्तक शासन पुरवत नव्हतं निम्म्या किमतीत किंवा पंचवीस टक्के किमतीमध्ये आपण घ्यायला लागायचं पण तर एवढं करून सुद्धा ते शिक्षक लोक मला बरीचशी मदत करायची सगळ्या शिक्षकांनी खूप मदत केली माझा स्वभाव किंवा शाळेचं वक्तृत्व वक्तृत्वामध्ये पण मी खूप हुशार होतो म्हणजे माझं जिल्हास्तरीय माझ्याकडं अजून मेडल आहे माझं माझे विद्यार्थी विकास समिती बोफकेल या विद्यार्थी विकास समितीने त्यावेळी माझा गोल्ड मेडल देऊन सत्कार केला होता मला चांगला आठवते अं त्यावेळी सुद्धा पण दोन घटना अशा घडल्या मला शाळा सोडावी लागली एकतर दोन नंबर भावाचं लग्न झालं ते कर्ज घेतलं होतं मोठ्या भावानी सांगितलं काही झालं तरी महिन्याला दीड हजार रुपये आणून द्यायचे आणि दीड हजार म्हणजे भयंकर मोठी परिस्थिती होती म्हणजे चॅलेंज होत त्या काळात दीड हजार देणं म्हणजे आणि दुसरी गोष्ट माझे आजोबाजे लंगर मध्ये काम करायचे मिलिटरीमध्ये लंगर मध्ये काम करायचे तिथे भांडी बिंडी घासायचे भांडी घासल्यानंतर त्यांना जेवण भेटायचं आणि ते जेवण घरी आल्यानंतर आम्ही खायचो जवळजवळ बारा तेरा मेंबर होतो घरामध्ये आणि ते बारा तेरा मेंबर ते जेवण खाल्ल्यानंतर म्हणजे उपजीविका जी होती ती आम्ही करायचो आणि त्यांचा पाय मोडलेला होता पाय मोडलेला असल्यामुळं मग त्यांचं काम मी करायचो लंगरला जायचं ती भांडी घासायची सगळी भांडी घासल्यानंतर मग ते सकाळी नाश्ता द्यायचे तो घेऊन घरी यायचं सगळ्यांना नाश्ता चहा द्यायचा ते केलं म्हणजे बोफकेलमध्ये मामाकडं परत नऊ दहा वाजता लंगरमध्ये जायचं लंगर म्हणजे मिलिट्री लोकांचं जेवण बनण्याचं हे असतं लंगर असत तिथं सरदार जे शीख लोक आहेत त्यांच्यात लंगर या शब्दाला खूप मोठी किंमत म्हणजे महत्व आहे जे लंगर देतात पुण्य कुर्म काय करायचं असेल तर ते लंगर घालतात तर ते लंगर चालायचं आणि तिथं मी ती भांडी घासायची मोठे मोठे डेगे मी लहान होतो आणि ती भांडी घासायची मग ते कोण हवालदार असतील लाच नाईक असतील क्वार्टर मास्टर असतील लंगर कमांडर असतील ते काय करायचे स्वतः ते डेगे उचलायचे किचन मध्ये बाथरूम मुरीमध्ये आणून द्यायचे हे छोटा बच्चा आहे म्हणलं पॅन्ट देवा चल भाग म्हणायचे तो इतना छोटा आहे किंवा सा। पण मजबुरी असायची म्हणायचो त्यांना सांगायचो माझ्या सा आजोबांचा पाय मोडलाय त्यांना कामा कर इथं करता येत नाही म्हणून मला यावं लागतंय मग ते डेगे बिगे सगळे आणून द्यायचे मी घासायचो आणि दुपारी अकरा साडे अकरा वाजता परत जेवण द्यायचं गरम गरम ते घेऊन जायचो आणि ते घेऊन जात असताना जे घरी द्यायचो त्याच्यात कुठलाही मोबदला नसायचा मला फक्त माझे मामा मा, दोन मामा होते त्यांच्या मिसेस आजी त्यांची नातवंड आजीचे आमचे सगळे सगळे परिवार आमच्या मावश्या मावशींची मुलं कारण लंगरचं जेवण मिळायचं म्हटलं की जगायला त्यावेळेला खूप अवघड असायचं आणि जगायचं कसं तिथे लंगरचं जेवण येतं मग चला आपण मामाकडे राहू असं असं करून सगळे यायची आणि मग ती माझ्याकडे जबाबदारी असायची आणि ती जबाबदारी असल्यामुळे मला सकाळी पाच वाजता उठायला लागायचं सात वाजेपर्यंत नाश्ता घेऊन यायचो दहा वाजता परत जायचो बारा वाजता जेवण घेऊन यायचो संध्याकाळी तीन वाजता परत जायचो सात वाजता संध्याकाळी परत जेवण घेऊन यायचो हा दिनक्रम रोजचा एक दिवस जर नाही गेलो तर पूर्ण घर उपाशी बसायचं मी लहानपणी मग सांगितलं आधीच्या एपिसोड की अक्षरशः हे जे भात आणि चपात्या ज्या त्या वाळवून ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये काहीतरी मिक्स करावं म्हणून ते वजळी भेटायची ती आणायचं आणि त्याची भाजी बनवायची सगळ्यांनी निघायची अशा परिस्थितीमध्ये जगायचं परत इकडं भावाचं लग्न झाल्यामुळं मग ह्याला पैसे द्यायचे कुठून मग काय करायचं बाहेरची कामं घ्यायचो मिस्त्रीच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट काम, काम करायचं किंवा एखादा म्हणायचा मोकळ्या वेळामध्ये जेव्हा मोकळा वेळ भेटेल एवढ्या माझ्या हजार विटा आहेत दहा हजार विट आहेत वरती टाकते एखाद्या मग मुलांच्या मदतीने मित्रांच्या मदतीने सगळ्यांना समोसे चारायच्या आमिषाने त्यांना जो घेऊन जायचो सगळे नाही वानर सेना जशी असते त्या पद्धतीने ते सगळ्या विटा विटा टाकायचो अशी कामाची सोबत त्याच्यानंतर परत मिलिटरी मधून सांगायचे बाहेर जायना तू त्यांना सिव्हिलियन मध्ये जायला आलावड नाही मिलिटरी माणसांना तर ते बाहेर येत नसायचे मग ते सांगायचे तुम्ही बाहेर जा सब्जी किरेली येऊ घा असं म्हणायचं आणि मग ते बाहेर आलो सिव्हिलला की सिव्हिल मधून त्यांना जे काय पाहिजे ते घेऊन जायचं मग ते दोन रुपयाचं काय वस्तू घेतली की त्यांना तीन रुपये त्यांना तीन म्हटले की ते अजून दोन द्या एक छान ले ले तू असं कर तसं कर करायचे आणि मग क्वार्टर मास्टर जे होते ना ते काय करायचे साखर चहा पावडर चहा पावडर महाग असायची मग ते काय करायचे मला नका का, का दोन किलो चार किलो पाच किलो चहा पावडर पिशवीमध्ये भरून द्यायची आमच्या गावात किराणा मालाचं दुकान असायचं त्याला मी द्यायचो चहा पावडर तो बाहेर सेल करायचा तो कितीला करायचा का काय घेणं देणं नाही ना मला मग महिना जवळ आला की मग त्याला सांगायचं मग जेव्हा मी तोपर्यंत पाचशे सहाशे रुपये साचवलेले असायचे मग जेव्हा कमी पडतील पैसे भावाला द्यायला महिन्याला दीड हजार द्यायचे त्याला जे काही कमी पडतील पैसे ते पैसे मग त्यांच्याकडून सत्यवान झपके म्हणून होते किराणा मालाचे मालक तर सत्यवान झपकेकडून मग ते पैसे घ्यायचो आठशे द्या नऊशे द्या हजार द्या आणि ते पैसे असं घेऊन जायचं आणि घरी द्यायचं मोठ्या भावाला मग तो ते पैसे फेडायचा तर माझी लहान बहीण जी होती ना माझ्यापेक्षा लहान होती मी त्यावेळेस म्हणजे नुकतंच शिक्षण माझ्या सातवी झालेली होती फक्त आणि मी हे करायचं म्हणजे बारा तेरा वर्षाचा मी होतो आणि आठ नऊ वर्षाची माझी बहीण होती तर ती आठ नऊ वर्षाची बहीण लोगो या ठिकाणी तिला भांडी घासायला ठेवलं होतं दोन भांडी करायला माझ्या मोठ्या भावाने ठेवलं होतं ते पैसे फेडण्यासाठी दोन नंबर भावाच्या लग्नाचे पैसे फेडण्यासाठी त्या बहिणीला माझ्या लहान बहिणीला दोन भांडी करायला ठेवलं होतं आणि मला काही करायचं भीक मागायची चोरी करायची जे करता येईल ते करायचं पण दीड हजार महिन्याला द्यायचं असं होतं माझं तर ते तीन वर्ष आम्ही पैसे फेडले मी म्हणजे तीन वर्ष ते कष्ट करत होतो मी काही पण काम करायचो बे पाणी मारायचं किंवा कुणाला जे जमल ते कुणी पण मला काम सांगायचं आणि ते मी काम करायचो एखाद्याची सायकल विकून द्यायची एखाद्याच्या रूमला भाडे करू बोळून द्यायचा किंवा फटाकडे विकायचे दिवाळीमध्ये फटाकडे विकायचे फटाकडे विकून त्याचे काही पैसे यायचे मी कितीतरी वेळा कॉर्पोरेशनच्या ब्रिज वरती नाही का लॉट सेल लॉट सेल मध्ये दहा रुपये कुठली पण वस्तू घ्या पेन घ्या पाकिट घ्या डायरी घ्या कुठली वस्तू घ्या दहा रुपयामध्ये घ्या ती सात रुपयाला भेटायची आणि मी दहा रुपयाला सेल करायचो ते बारसकर म्हणून होते त्यांच्या राहून तो व्यवसाय मी शिकलो आणि ते करायचो मला तासाभरामध्ये साधारण सहाशे पाचशे रुपये भेटायचे परत ते पीएमसी वाले यायचे मी लहान होतो जास्त पळापळ काही जमायची नाही तर ते सगळं बोच बोचलायचे गाडीत टाकायचे परत ते सगळं घेऊन जायचे लहानपणीचा असा एखादा अनुभव आहे का की तुम्हाला आता पण ते सांगताना म्हणजे असं दुःख होत की आपल्याला किती त्रास झाला असा काय एखादा अनुभव असे भरपूर अनुभव आहेत पण त्यातला एक सांगतो आमच्या आजीचा पाय मुरगळलेला होता आम्हाला आजी सांभाळलं आणि म्हणजे वडिलांची आई हरणाबाई तिचं नाव होतं आणि ती सांभाळायची ती कशी सांभाळायची तर ती वयवृद्ध होती जवळजवळ मला आठवते म्हणजे एक सत्तरीक वय असेल त्यावेळेला त्यांचं ती गावात सगळीकडून मग अशी सांगितलं तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये की ती भीक मागायची आणि ते पाय तिचा मुरगळला असल्यामुळे तिला भीक पण मागता येत नव्हती आणि जवळजवळ एक दीड दिवस मी काहीच खाल्लेलं नव्हतं मग सकाळचं असंच लवकर उठलो उठल्यानंतर शेजारी आमचा चुलत भाऊ होता लक्ष्मण कांबळे आमचे चुलते मकाचे हो चु। कांबळे ते कधी कधी थोडीफार मदत करायची आम्हाला मला चांगलं आठवते पण आमची चुलती जरा थोडीशी अ स्ट्रिक्ट स्वभावाची होती आणि तिला आम्ही सगळे घाबरायचो सकाळी असंच उठलो आणि त्याच्याजवळ जाऊन बसलो त्या भावाजवळ जाऊन बसलो तर तो एकुलता एक येक होता खूप नवसाचा होता लाडाचा होता आणि म्हणजे जे लाड त्याचे होते ना तर आमचे एक ताफा असायचा त्या काळी आमच्या चुलत्याचा म्हणजे वाजंत्री असायची ते कोणाची लग्न वगैरे असली की त्या लग्नामध्ये आम्ही मागं जायचं राहायचं जेवायला भेटायचं तर त्याचे सगळे लाड वाढले त्याचे वडील ढोलकी वाजवायचे सनई वाजवायचे मग त्यांनी जर मागितलं ना मला ढोलकी पाहिजे त्याच्यासाठी छोटे ढोलकी आणायचे त्यांनी मांडले मला सनै पाहिजे तर त्याच्यासाठी सुंदरी म्हणायची त्या बारक्या सनईला सुंदरी म्हणतात ते सुंदरी आणायची त्यांना भावाला माझ्या बाक्या चुलत भावाला लाडा कोडात वाढलेला आणि त्याला सकाळी रोज नाश्त्याला अशा गरम गरम तेलाच्या चपात्या असायच्या आणि ते बघितलं तरी आमचं पोट भरायचं त्या चपात्या कधी स्वप्नात म्हणजे खाल्ल्या तर नसायच्यात कधी पण त्या बघितलं तरी आमचं माझं पोट भरायचं आणि मला दोन दीड दिवस जवळजवळ जेवलो नव्हतो हो म्हणून काहीतरी खावं म्हणून नाही का त्याच्याजवळ काही भेटले किंवा बसावं तिथं त्याचा आस्वाद घ्यावा त्याचा वाद जरी आपल्या जवळ आला तरी बर होईल असं वाटायचं तो नाश्त्याला बसला एका ग्लासामध्ये चहा घेतला ग्लासात मला आठवत हो त्या ग्लास पितळाचा ग्लास होता त्या ग्लासात चहा जेरम ताट होतं त्या ताटामध्ये चपात्या दोन चपात्या त्याला त्याची बारकी बहीण नंदाबाई ती नंदा म्हणून बारकी बहीण होती तिने ते आणून दिलं सकाळी सकाळी त्याला तो मस्त बसला आणि त्यांचं कुत्र होत खंड्या खांड्या म्हणून कुत्र होतं मला कुत्र पण आठवतं ते खंड्याचा आमचा चांगला परिचय होता कारण आम्ही शेजारी शेजारी राहिलो होतो पण त्या दिवशी विषय असा झाला त्या भावाने काय केलं अर्धी चपाती मोडली अर्धी चपाती मोडली कुत्र्याला टाकली कुत्र्याला टाकली मी म्हटलं जो आता जोपर्यंत त्याच्या हातात आहे तोपर्यंत आपण खाऊ शकत नाही आपली चुरती खेळ ना आपल्याला त्याचं खाल्ल्यावर पण त्यांनी फेकलेले आता त्याच्यावरचा अधिकार संपलेला आहे त्याचा म्हणून आपण ती जर घेतली खाल्ली तर काय त्याच्यात वावगण नाही काय कुत्र्याने खाल्ली काय मी खाल्ली का का। काय म्हणून त्यांनी फेकलेली चपाती पटकन उचलायला गेलो तर काचकन कुत्र्याने डायरेक्ट का हातच पकडला रक्त बंबाळ हात झाला चुलती आतून आली म्हणली अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही ते आणि ते दोतर माझ्या चुलते जे मकाचे कांबळे ते धोतर घाल नेसायचे मग त्या दोसराचाच एक जुनं धोतर होतं त्याचा पडदा पाडला आणि तो हाताला गोंधळला माझ्या एक इतका बेकार प्रसंग तो की पोटाचे कळगे भरण्यासाठी त्या कुत्र्या संघ पण मी भांडण केलेली आहे आणि तरी सुद्धा ते मला निष्पन्न नाही झाली ती चपाती ती नाहीच भेटली मला पण दुःख मात्र करून घेतलं मी असं पण म्हणजे एक एक भयंकर क्षण होते माझ्या जीवनामध्ये तुम्ही सातवी नंतर घरातल्या जबाबदाऱ्यामुळे शाळा सोडली कामधंदे सुरू केले मग शिक्षण पूर्ण कधी केलं मग मी जवळजवळ आठवीला म्हणजे आठवीच्या वयाचा होतो म्हणजे एक वर्ष झाले मला आता सातवीला सातवी शिकलोच नाही तर मला पण एक आमचा तंगाचंद म्हणून होता तंगाचंद नायडू माझा मित्र होता मद्राशी होता तो आणि मग तो सांगायचा अरे क्यूच नाही होता है उसको। तुम उसको गॅप देणे का अभि सात सेवन हो गे ना अभि जब तो आपण पंधरा साल नाही होत जब तक आप सत्रह नंबर का फॉर्म भर के बाहर से एग्जाम नहीं दे सकते फिर आप रिलैक्स रहो क्या कर सकते घर के लिए करो जो करना है वो हो करो लेकिन फिर बाद में पंद्रह नंबर का फॉर्म भर के आप दसवीं का एग्जाम दे सकते मग त्यांनी सांगितलं और मी अजून फ्रेश झालो माझं शिक्षण खंडित होणार नाही असं मला वाटलं कारण शिक्षण मी पहिल्यापासून मला शिक्षणाची इतकी गोडी होती आणि शिक्षण जर घेतलं तरच माझं काहीतरी आ, फायदा होईल असं वाटायचं मला पण मला ते काही कारणास्तव घेता येत नव्हतं खूप अडचणींना प्रसंगाला तोंड देत देत मी सातवी कशी तरी कशी कशी मी सातवी केली नंतर आठ शिकलुने, शिकलुने, मी आठवी शिकलो नाही नववी शिकलो नाही मी एक्सटर्नल डायरेक्ट यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठातून मी दहावी पूर्ण केली तीन वर्षानंतर म्हणजे तीन चार वर्षानंतर